मीडिया असोसिएशन ऑफ इंडियाची मुंबई जिल्हा कार्यकारिणी जाहीर. मीडिया असोसिएशन ऑफ इंडियाच्या संस्थापक सदस्यांच्या मंजुरीने आणि संस्थापक अध्यक्ष शीतल हरीश करदेकर यांच्या मार्गदर्शनाने कार्याध्यक्ष सचिन चिटणीस यांनी मीडिया असोसिएशन ऑफ इंडिया माई मुंबई जिल्हा शहरची ही कार्यकारिणी जाहीर केली आहे. अध्यक्ष चेतन काशीकर, न्यूज नेशन. उपाध्यक्ष शाहिद शेख, बीबीसी मराठी. कार्यवाह जमीर काझी, तरुण भारत, सोलापूर. सदस्य वैदेही काणेकर, साम टीव्ही. अनिल जाधव, दैनिक जनखुलासा. चंद्रकांत गोखले, सा Bhumi Samrat. विनीत मासावकर, आकाशवाणी. विनोद कांबळे, आवाज इंडिया चॅनल. सुरज खरटमल, रत्न मिडिया. गणेश तळेकर, जिल्हा समन्वयक संघटक. सदरहू कार्यकारिणी ही एक वर्षाच्या कालावधीसाठी असून एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत याचा कालावधी असेल, अशी माहिती कार्याध्यक्ष सचिन चिटणीस, मीडिया असोसिएशन ऑफ इंडिया यांनी दिली आहे.